तर मित्रांनो, आम्ही आले ना पापळला जेवायला आले नाही का, बरेच दिवस झालं यावं यावं म्हणतो. तर आत्ता आले आम्ही पापळला जेवायला, मी आणि माझा मित्र सुमित. तर चला तुम्हाला तिथली क्वालिटी वगैरे आणि टेस्ट कसं आहे ते दाखवतो. तर आम्ही ना पापळला जेवायला आले, कसं चुरून बिरून खाताय आम्ही, आहे का? तर असा रस्सा बिस्सा हा नाही बघा, रस्सा फुल ही आहे ना आपल्याला अनलिमिटेड आहे ना, अनलिमिटेड आहे सगळा रस्सा बिस्सा आहे बघा. असं चुरून घेतलाय मी, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा असा चुरून घेतलाय मी रस्सा, असं कुठे आहे <laughs> तर अनलिमिटेड आहे, किती पण खावा, बाजरीच्या भाकरी गरम गरम नाही का रे. सुकट पण भारी आहे. एकदम खतरनाक झाले बरं का हे बघा. आणि इंद्रायणीचा भात आहे बरं का. कसं वाटलं रे? हा झालं वाटतं याचं.